मिहिका एक गोड मुलगी होती. गोरी त्वचा, नाजूक बांधा आणि सुंदर काळे केस. तिच्या अंगात भरभरून उत्साह होता. फक्त 2 वर्षांनी लहान असली तरीही तिच्यात खूप जिवंतपणा होता. त्यांच्यात कदाचित 1.5 वर्षांचा फरक असावा. 21व्या वर्षी अविकाचं आयुष्य किती वेगळं होतं. चिंता, अडचणी आणि अपूर्ण स्वप्नांनी भरलेलं. तिला इंटेरियर डिझायनर व्हायचं होतं, पण निधीची कमतरता आणि लुधियानामध्ये चांगल्या कॉलेजेसची अनुपस्थिती यामुळे तिला एका टीचिंग कोर्ससाठी भाग पडावं लागलं. आणि आत्ता आता तिलाही ठाऊक नव्हतं की काय योग्य आहे. म्हणून तिने 2 वर्षापूर्वी जे सुरू केलं होतं तेच पूर्ण करण्याचा निश्चय केला आणि आपलं आयुष्य काहीतरी योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करत होती. जिथे आत्ता ती होती तिथे आयुष्य भटकं आणि दिशाहीन वाटत होतं. ती विचारात इतकी हरवली होती की गुरगुरण्याचा आवाज तिला खूप उशिरा ऐकू आला. तिने डोकं वर केलं आणि पाहिलं. दोन मोठे हिंस्र प्राणी बेभान वेगाने तिच्याकडे धावत येत होते. त्यांच्या जबड्यांतून दात दिसत होते. राक्षसासारखे दिसणारे ते प्राणी तिच्याकडे धावतच होते आणि ती जिथे होती तिथेच स्तब्ध उभी राहिली, हालचाल न होणारी. भीतीने तिला हालचाल करायला भाग पाडलं आणि तिने इकडे तिकडे पाहिलं, कोणी मालक आहे का ते पाहायला. पण तिथे कोणीही दिसत नव्हतं. ती इतकी घाबरली होती की भीतीने तिला जणू पंख फुटले आणि ती धावू लागली. लहानपणी कोणीतरी तिला सांगितलं होतं की कुत्र्यांपासून पळायचं नसतं, पण त्या क्षणी तिला ते आठवलंच नाही. ती धावत राहिली, सतत मागे वळून पाहत. ते विक्षिप्त कुत्रे तिच्या मागेच होते. ते दिसायला लांडग्यासारखे वाटत होते, मोठे, केसाळ आणि विशाल दात असलेले. उशिरा का होईना तिच्या लक्षात आलं की ती कोणीतरी त्या कुत्र्यांच्या मागे धावताना पाहत होती आणि तिला आठवतं की कोणीतरी किंचाळून सांगितलं होतं, धावू नको. पण तिला त्या प्राण्यांपासून पळून जाण्याची घाई होती, त्यामुळे ती थांबली नाही. समोर काहीतरी असल्याचं लक्षात न आल्यामुळे ती एका ठिकाणी अडखडली आणि तोंडावर खाली पडली, मऊशार गवतावर. तिने वळून पाहिलं. ते कुत्रे जवळपास पोचलेच होते. आज ती कुत्र्यांच्या तोंडून मृत्युमुखी पडणार याची तिला खात्री होती. तिच्या चेहऱ्यावर भीती उतरली, डोळे मोठे झाले आणि तोंडातून किंकाळी बाहेर पडली आणि तिला खरंच कुणीतरी किंचाळताना ऐकू आलं. पण ती किंकाळी तिचीच होती की दुसऱ्याची हे तिला समजलंच नाही. तेवढ्यात कुठून तरी एक तीव्र शिट्टी ऐकू आली. कुत्रे अचानक थांबले. हाकेला ओ देत ते शांत झाले. धापा टाकत तिला टक लावून पाहत राहिले. एका उंच पुरुषाच्या आकृतीने त्यांच्या मागून पुढे येत उभी राहिली. त्या क्षणी त्याचा चेहरा तिला दिसला नाही, कारण त्याच्या मागून ऊन लागत होतं. तिला फक्त दोन ओळखीचे आवाज ऐकू आले, निलिमा आंटी आणि मिहिका. तिला एक दीर्घ निश्वास टाकल्यासारखं वाटलं आणि त्या क्षणी ती बेशुद्ध होऊन कोसळली. तिच्यावर भीतीचं इतकं आक्रमण झालं होतं की शरीराचं भान गेलं होतं. अविकाला परत भान येऊ लागलं तेव्हा तिला जाणवलं की कोणीतरी तिला उचलून घेतलंय मजबूत हातांमध्ये. डोळे पुन्हा मिटत असले तरी तिला त्या माणसाच्या काळजीपूर्वक हालचालीचं भान होतं. मागे चालत येणाऱ्या दोन स्त्रियांचं चिंताग्रस्त कुजबुजणंही तिला ऐकू येत होतं.
त्या पुरुषाने तिला सोफ्यावर हलक्या हाताने झोपवलं, अगदी काळजीपूर्वक आणि नीटनेटकेपणाने. तो बाजूला सरकला आणि निलिमा आंटीचा सोज्वळ आवाज तिच्या कानात घुमला, एका शांततादायक स्पर्शासारखा. अविका, ती म्हणाली, बाळा तू ठीक आहेस ना? मग कुणाला तरी, कदाचित ज्याने तिला आत आणलं होतं त्याला रागावून म्हणाली, आर्यन. निलिमा संतापून म्हणाल्या, तू जर तुझं काम संपवून परत आला होतास तर निदान आम्हाला कळवायला तरी हवं होतं. आणि मी किती वेळा सांगितलंय तुला की तुझे कुत्रे कायम बांधून ठेव, पण तू काहीच ऐकत नाहीस, नाही का? जर त्यांनी तिला चावलं असतं तर काय झालं असतं? त्या प्रत्येक शब्दात चिंता आणि राग मिसळलेला होता. आई, मिहिकाने मध्येच बोलत सुरुवात केली, डॉन आणि किसरने आजपर्यंत कुणालाही चावलेलं नाही आहे. तुम्ही थोडं जास्तच प्रतिक्रिया देत आहात. ते दोघं खूप गोंडस आहेत. ती धावत होती म्हणून त्यांना वाटलं असेल की ती त्यांच्यासोबत खेळते आहे, असं तिने आईला सांगितलं. मिहिका, निलिमा कडक स्वरात म्हणाल्या, मी आर्यनशी बोलते, त्याला स्वतःला उत्तर देऊ दे. आणि प्राणी हे प्राणीच असतात, कितीही ट्रेन केले तरी खात्री देता येत नाही. अगदी त्यांनी तिला ओरबाडलं नसतं तरी त्यांच्या वजनाने आणि जोराने ती जखमी झाली असती, त्या म्हणाल्या. आर्यन, तू उत्तर देशील का? त्यांनी पुन्हा विचारलं. आई, त्यांनी थांबवलं ना, तो म्हणाला. काही झालं नाही. शिवाय तिला माहीत असायला हवं होतं की कुत्र्यांपुढे पडायचं नसतं. मी त्यांच्या मागेच होतो आणि ते नीट ट्रेन केलेले आहेत. माझ्या आज्ञेचं उल्लंघन करणं त्यांच्या नशिबात नाही, असं तो थोड्या गर्वाने म्हणाला. अविकाच्या कानांवर फक्त एक गंभीर, ठसठशीत आणि अहंकाराने भरलेला आवाज पडला. डोळे अजूनही मिटलेले असल्यामुळे तो कसा दिसतो हे तिला कळलं नाही. तर तोच आर्यन, निलिमा आंटीचा मोठा मुलगा. आणि असं दिसत होतं की तो नुकताच शहरात परतला होता. कदाचित म्हणूनच आंटीने काल त्याचा काही उल्लेख केला नव्हता. अविकाला वाटलं, डोळे उघडणं एवढं कठीण का जातंय? आता ती भीतीच्या पलीकडे गेली होती. तिचं हृदयही आता सामान्य गतीने धडकू लागलं होतं. तरी आर्यनच्या आवाजाने तिच्या छातीत हलकंसं काहीतरी झालं. असं का? हे उत्तर नाही आर्यन, निलिमा रागाने म्हणाल्या. ती जखमी होऊ शकली असती. ती इथली पाहुणी आहे. तुझ्या बाबांना याबद्दल किती वाईट वाटेल हे तुला माहीत आहे? त्या म्हणाल्या. मग तुमचे पाहुणे लॉनमध्ये भटकायला निघण्याआधी हे तरी बघायला हवं होतं की इथे दोन कुत्रे राहतात. आर्यनने अधीरतेने उत्तर दिलं. हे कुत्रे तरी किती शहाणे आहेत. एक शिट्टी आणि ते थांबले. पण ही मी थांब म्हणत होतो तरीही पळत राहिली. आणि मिस्टर ठाकूर काय म्हणतील याची मला काहीच पर्वा नाही. त्यांना सगळ्या गोष्टींचे मतं द्यायची सवय आहे, अगदी ज्या त्यांच्याशी संबंधित नाहीत त्यासुद्धा, असं म्हणत तो वळून चालत निघून गेला. अविकाने हळूहळू डोळे उघडले आणि त्या उंच सखल पाठमोऱ्या आकृतीकडे पाहिलं. निलिमा आंटीचा संतप्त चेहरा आणि मिहिकाचा काळजीचा चेहरा तिच्या नजरेसमोर आला.
मी याचं काय करावं? निलिमा पुटपुटल्या. आई, तुला माहिती आहे ना की त्याला त्याचे कुत्रे खूप प्रिय आहेत? मिहिकाने हळू आवाजात आठवण करून दिलं. आणि त्याला बाबांबद्दल बोलायला अजिबात आवडत नाही. माहिती आहे, निलिमा शांतपणे म्हणाल्या. पण त्या दोघांना बांधून ठेवण्यात काही वाईट नाही आहे. त्याला माहीत नव्हतं की आपल्याकडे पाहुणी आली आहे. तो काल रात्रीच परतला, मिहिका म्हणाली. ते माझंच चुकलं. मला अविकाला हे आधीच सांगायला हवं होतं, जेव्हा मी तिला बाग दाखवत होते, ती म्हणाली. आता अविका स्वतःला बरी वाटू लागल्यामुळे बसायचा प्रयत्न करू लागली आणि त्यावर लगेच निलिमा आणि मिहिकाचं लक्ष तिच्याकडे गेलं. अविका बाळा, कशी आहेस तू आता? निलिमा विचारू लागल्या. माफ करा, अविकाने थोड्या खवखवीत आवाजात सांगितलं. तिचा घसा कोरडा पडलेला वाटत होता. माझं कसं बेशुद्ध पडले मी काही कळलंच नाही, ती म्हणाली. काही हरकत नाही, निलिमा हसत म्हणाल्या. भीतीमुळे आपण असं काही करतो जे नेहमी करत नाही. तुला कुठं लागलं आहे का? त्या विचारू लागल्या. नाही, मी ठीक आहे, अविका म्हणाली. मला मुळीच माहीत नव्हतं की इथे कुत्रे आहेत. ते खरे तर आर्यनचे कुत्रे आहेत, निलिमा म्हणाल्या. माझा मोठा मुलगा. साधारणतः ते नेहमी बांधून ठेवलेले असतात, विशेषतः जेव्हा तो आसपास नसतो. पण तो परतला म्हणून कदाचित त्यांनी मोकळेपणा घेतला. तुला असं पळायचं नव्हतं अविका, त्या थोड्याशा रागाने म्हणाल्या. ते कुत्रे जरी ट्रेन केलेले असले तरी शुद्ध जातीचे जर्मन शेफर्ड्स आहेत. वेगवान, मजबूत आणि शिकार करण्यासाठी धावणारे. तू सुदैवी आहेस की आर्यन त्यांच्या मागे लगेच होता, असं म्हणत त्यांनी विषय तिथंच थांबवला. अविकाला त्या न बोललेल्या शब्दांचा अर्थ स्पष्ट समजला. ती खूपच जखमी होऊ शकली असती. रिलॅक्स, मिहिका हसत म्हणाली. ते अजून पिल्लच आहेत. आई, तुम्ही तिला घाबरवताय आणि एकदा तिला त्यांच्याशी ओळख झाली की ते तिला खूप आवडतील. ते फारच गोंडस आहेत आणि मुख्यतः ते भैयासोबतच राहतात, ती म्हणाली आणि खांदे उडवत शांत बसली. पण ते पिल्लांसाठी खूपच मोठे आहेत, अविका आश्चर्याने म्हणाली. हो, ते थोडे मोठे आहेत, पण ते फक्त 3 वर्षांचेच आहेत, मिहिकाने प्रेमाने सांगितलं. अविकाला लक्षात आलं की मिहिकालाही ते कुत्रे तिच्या भावासारखेच प्रिय होते. अखेर आर्यनने त्यांचं समर्थन केलं होतं आणि निलिमाही बरोबर होत्या. तिला पळायचं नव्हतं, पण ती खूप घाबरली होती आणि जर आर्यन त्यांच्या मागेच होता तर तिला तो दिसला का नाही? कदाचित कारण ती फक्त त्या कुत्र्यांकडेच लक्ष देत होती. तिला आठवतं कुणीतरी पळू नकोस असं ओरडलेलं तिने ऐकलं होतं. तिने ओठ चावले. स्वतःमुळे निर्माण झालेल्या गोंधळामुळे ती नाराज झाली होती. माफ करा या सगळ्यामुळे, अविकाने हळू आवाजात सांगितलं. काही त्रास नाही ग बाळा, निलिमा हळुवारपणे म्हणाल्या. जा कपडे बदल, सगळे मळलेत आणि नंतर ये नाश्त्यासाठी. जवळपास वेळ झाला आहे, असं म्हणून त्या उठल्या. आणि हे सगळं तुझ्या वडिलांना काही सांगायचं नाही. ते लगेच आर्यनशी यावरून वाद घालतील आणि मला त्यांच्यात संघर्ष नको आहे, समजलीस ना? त्या मिहिकाला म्हणाल्या.
मिहिकाने मान हलवली आणि निलिमा निघून गेल्या. अविका उठली आणि क्षणभर तिला पायांवर उभी राहणं थोडं अवघड वाटलं, पण लगेच ती सावरली आणि हळूहळू आपल्या खोलीकडे चालू लागली. तिने सगळ्यांना घाबरवलं याचं तिला खरंच वाईट वाटत होतं, पण तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच असं काही झालं होतं. ती बेशुद्ध का पडली होती? कदाचित ती इतकी घाबरली होती की तिला त्याचं भानच नव्हतं. पण जे काही झालं होतं त्यातून निलिमा, वेद आणि आर्यन यांच्यात काही वाद होऊ नये यासाठी तिने ठरवलं की ती आर्यनचीही माफी मागेल. तिच्यामुळेच त्याला निलिमा आंटीच्या रागाचा सामना करावा लागला होता. तिला आशा होती की तो हे समजून घेईल. तिला कुत्र्यांविषयी काहीच वाईट नव्हतं, ती फक्त त्यांना खूप घाबरते एवढंच. अविकाने नाश्त्याच्या टेबलकडे पाहिलं, ओळखीचा चेहरा शोधत, पण आर्यन तिथे नव्हता आणि तिचं हृदय थोडं दचकलं. एका विचाराने तिच्या मनात थैमान घातलं. आर्यन मुद्दाम टाळतोय का तिला? त्याला तिच्याबरोबर बसायचं नव्हतं का? कारण तिच्यामुळेच सकाळी त्याला आईकडून ओरडा खावा लागला होता, तिच्या मूर्खपणामुळे आणि घाबरटपणामुळे. नंतर मिहिकाने तिला सांगितलं की आर्यन कधीच त्यांच्यासोबत जेवण घेत नाही. तो आपल्या घरीच राहतो आणि तिथेच जेवतो. तो फक्त एखाद्या पार्टीला किंवा खास प्रसंगीच येतो आणि तेव्हाही फार वेळ थांबत नाही. अविकाला ते थोडं विचित्र वाटलं होतं, पण तिने काही विचारलं नव्हतं. तिला जास्त चौकशा करणारी म्हणून ओळखलं जाऊ नये असं वाटलं. पण मग तिला आठवलं निलिमा आणि आर्यन यांच्यात झालेला संवाद. वेद काका यावर कसे प्रतिक्रिया देतील याचं निलिमाचं मत आणि आर्यनचं उत्तर. मग निलिमा आणि मिहिकाचीही चर्चा. कदाचित वडील आणि मुलामध्ये फार जवळीक नव्हती. कदाचित त्यांच्या दोघांमध्ये काही वैयक्तिक तणाव होता. पण मग ती स्वतःच विचार करू लागली, आपण इतकं का विचार करतो याबद्दल? इतकं खोलात जाण्याची गरज काय? कदाचित हे सगळं त्यांच्या कुटुंबाचं खाजगी प्रकरण होतं आणि तिने त्यातलं काही लक्षात घ्यायला नको. ती इथे एका कारणासाठी आली होती आणि त्यावर लक्ष केंद्रित करणं तिच्यासाठी जास्त योग्य होतं. ती त्या दरवाजातून बाहेर गेली जो मिहिकाने तिला सकाळी दाखवला होता. तिला आर्यनची माफी मागायची होती सकाळच्या घडलेल्या प्रकारासाठी. त्याचा सूर सकाळी चिडचिडा आणि अधीर वाटत होता, पण तिची मुख्य चिंता त्या कुत्र्यांविषयी होती. ती मनातल्या मनात आशा करत होती की ते बांधलेले असतील किंवा अशा ठिकाणी असतील जिथून ते तिच्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीत. ती भीती झटकून पुढे गेली, त्या दगडी पायऱ्यांकडे जिथे सकाळी तिने नजर टाकली होती. क्षणभर ती थांबली. पाईनच्या झाडांच्या जाडशा फांद्यांमधून आत डोकावून पाहत होती की जावं का. तिला माणसांशी बोलणं तसे फारसं जमत नव्हतं, विशेषतः अनोळखी लोकांशी. आणि जर ते रागीट स्वभावाचे असतील तर तिचं अजूनच कठीण व्हायचं. आणि सकाळच्या आर्यनच्या सुरावरून ती समजली होती की तो आपल्या भावंडांपेक्षा खूप वेगळा होता. तसंच बोलायचं झालं तर तिला ध्रुवशीही जुळवून घेणं अवघड जात होतं. त्याचे सततचे विनोद, टोमणे आणि फाजील फ्लर्ट करणं तिला फारच अडचणीत टाकायचं. पण तिने आधीच लक्षात घेतलं होतं तो तसाच आहे, बेफिकीर, मोकळा स्वभावाचा आणि अगदी खट्याळ. कोणी काही विचारलं तरी तो कधीच गंभीर उत्तर देत नसे.
काल रात्रीच त्याला ओरडा खावा लागला होता आणि आज सकाळी पुन्हा नाश्त्याच्या वेळीही त्याच्यावर टीका झाली होती. पण त्याच्यावर त्याचा काही परिणाम झालेला दिसत नव्हता. तो घरातून एक मुरकशी ट्यून शिट्टी वाजवत मस्तपणे निघून गेला होता आणि निलिमा आंटी मात्र कमालीच्या चिडलेल्या होत्या. बहुधा ध्रुव आठवड्याचे 7ही दिवस काम करत असे त्याच्या व्यवसायाच्या प्रकारामुळे. आज तिला त्याची थोडी जास्त समज आली होती. त्यांचं स्वतःचं ॲडव्हेंचर स्पोर्ट्स कंपनी चालत होती, जिथे पर्यटकांसाठी अनेक प्रकारच्या साहसी उपक्रमांची निवड उपलब्ध होती. तो या क्षेत्रात उत्तम होता म्हणून त्यांची कंपनी वर्षभर चालू असायची. White water rafting, trekking, hiking, camping, paragliding, bungee jumping काय नाही होतं त्यांच्याकडे आणि त्यातून एक चांगला टर्नओव्हर तो मिळवत होता. तो व्यस्त असतो हे आता तिला उमगलं, पण सध्या तिला आर्यनशी काय बोलायचं आहे यावर लक्ष केंद्रित करायला हवं होतं. तिने एक खोल श्वास घेतला आणि त्या पायऱ्या उतरू लागली. ती हळूहळू दगडी पायवाटेने घराकडे चालू लागली, आजूबाजूला सतर्कपणे नजर टाकत. तिला स्वतःला सतत आठवण करून द्यावी लागत होती की जर कुत्रे मोकळे असतील आणि त्यांनी तिला पाहिलं तर तिने शांत उभं राहायला हवं, पळू नये. पण काय झालं जर आर्यन घरीच नव्हता आणि कुत्रे मोकळे होते तर? तिने मनातल्या मनात प्रार्थना करत पुढे चालू राहणं पसंत केलं. जेव्हा ती घराजवळ आली तेव्हा तिथं कुणीच नसल्यासारखं शांत वाटत होतं. ती अजून सावधपणे चालू लागली की आता जावं का थोडं थांबावं. घाबरत तिने ओठ चावले. हे घर खूप सुंदर होतं. समोरच्या पायऱ्यांवर लाल झाडांची वेलवर्गीय सजावट होती. समोरचा डेक पूर्ण लाकडाचा होता, लाकडी कठड्यांनी बंदिस्त. प्रवेशद्वार काचांचं होतं, जे लाकडी बीम्सनी सांभाळलेलं होतं. प्रवेशाचं छत शंकू आकाराचं होतं. ती जिथे राहत होती त्या पारंपरिक घराच्या तुलनेत हे एकदम आधुनिक घर वाटत होतं. ती अजून एक पाऊल पुढे टाकणार तेवढ्यात तिच्या मागून कुणाचा तरी आवाज ऐकू आला. ती क्षणभर स्तब्ध झाली, कारण आवाज ओळखीचा होता पण तरीही थोडा अनोळखा. सकाळचा सीन पुन्हा अनुभवायला आलीयस वाटतं, तो म्हणाला. अविकाने घशात थोडं थूक गिळलं. तो सूर सौम्य नव्हता, उलट तो तिरस्काराने भरलेला होता. तिने हळूहळू वळून पाहिलं. तिच्यासमोर तोच पुरुष उभा होता, सकाळी जिने तिला उचलून नेलं होतं तेव्हाचा. तिला काय अपेक्षा होती ते तिलाही ठाऊक नव्हतं, पण जे तिने पाहिलं त्यासाठी ती तयार नव्हती. तो उंच होता, खरंच खूप उंच, सडपातळ पण मजबूत. त्याचे हात छातीवर घातलेले होते, पण त्याच्या अंगातली ताकद त्या साध्या शर्टाखालूनही स्पष्ट दिसत होती. त्याचे बाही लोटलेले हात हे दर्शवत होते की आत अजून किती बळ आहे. त्याचा जबडा मजबूत आणि चौरस, ओठ सुबक व टोकदार, सरळ नाक आणि डोळे काळे पण तीव्र नजरेचे. त्याचे केस किंचित लांब होते आणि मानेजवळ थोडे वळलेले. त्याच्या चेहऱ्यावर एका दिवसाची दाढी होती, जी त्याला रफ आणि खट्याळ लुक देत होती. कदाचित दाढी साफ केली तर तो जरा सभ्य दिसेल, असा विचार तिच्या मनात आला. अविकाने नकळत हलकीशी हालचाल केली, कारण त्याच्या नजरेने ती अस्वस्थ झाली होती. त्याची नजर एकटक तिच्या चेहऱ्यावर होती, जणू तिच्या आत काय सुरू आहे हेही त्याला समजत होतं.
ती काय विचार करते, काय जाणवतंय हे त्याच्या डोळ्यांतून जाणवत होतं आणि हे सगळं तिला अस्वस्थ करत होतं. फक्त डोळेच नाही तर त्याचा आवाजसुद्धा. तो खोल, गंभीर, भारदस्त आवाज तिच्या अंगावर शहारे आणत होता. तो कुत्र्यांपेक्षा अधिक धोकादायक वाटत होता. तिने त्याच्याशी माफी मागायचं ठरवलं होतं, पण आता तिला काय बोलायचं, ती विचार तरी काय करत होती. तिने गिळलं. तिने आत्तापर्यंत आयुष्यात खूप गोष्टींना सामोरी गेली होती, पण आज जे भासत होतं ते सगळ्यांपेक्षा अधिक अवघड होतं. पण आता ती इथे आली होती तर जे ठरवलं ते बोलायचं आणि निघून जायचं लवकर, आणि पुन्हा त्याला न भेटण्याचं ठरवायचं. जरी हे अशक्य वाटत होतं, कारण तिला तिचा कोर्स पूर्ण होईपर्यंत इथेच राहायचं होतं. तिने डोळे बंद केले, विचार सावरायचा प्रयत्न केला, पण अविकाला हे माहीत नव्हतं की ही भेट फक्त सुरुवात होती त्या अनेक भेटींपैकी ज्या तिच्या नशिबात ठरलेल्या होत्या. ती जे काही तिच्या लहान वयात सहन केलं होतं त्यातून बाहेर पडण्याची, शांतता आणि प्रेम मिळवण्याची जागा हीच होती. जर ती इतकं काळ टिकली तर. आर्यनने तिला दगडी पायऱ्यांवरून उतरताना पाहिलं. तिची घालमेल स्पष्ट जाणवत होती. तो तिला लगेच ओळखू शकला. तिचा चेहरा विसरणं शक्यच नव्हतं. ती ओव्हल चेहऱ्याची, फारच नाजूक कांतीची. तिची त्वचा जरी फिकट रंगाची असली तरीही ती तेजस्वी होती. खांद्यापर्यंत पोहोचणारे केस अलगदपणे तिच्या पाठीत झुलत होते. तिचा नाजूक चेहरापट, एक छोटंसं नाक, सुंदर ओठ पूर्णपणे सुसंगत वाटत होते. एकदा पाहिलं की विसरणं अशक्य असं रूप. स्लाईट म्हणजे अगदी सळपातळ असंच काहीशी होती ती. छोट्या उंचीची आणि खूपच बारीक, कदाचित जरा जास्तच बारीक. आर्यनला खात्री होती की ती अंडरवेटच असेल. शिवाय काही तासांपूर्वी त्याने तिला मुख्य घरापर्यंत उचलून आणलं होतं, त्यामुळे त्याला ती नाजूक वाटली होती आणि ते त्याला खूप खटकत होतं. तिचा फिकट चेहरा त्याच्या मनात उगाचच खूप वेळ रेंगाळला होता. त्याला जेवढं हवं होतं त्याच्या कितीतरी अधिक वेळ. त्याने कॉफीचा मग बाजूला ठेवला आणि मागच्या दरवाजाकडे वळला. आता हिला काय हवं आहे? जे काही असेल तो तिला लवकर कळवेल. पण याआधी तो आधी डॉन आणि किसरला बांधूनच ठेवणार होता. डॉन आणि किसर तिच्यामागे तिला चावण्यासाठी नव्हते धावत गेले. त्यांनी तिला पहिल्यांदा नदीकाठी पाहिली होती आणि आर्यननेही पाहिलं होतं. ही कोण आहे या विचाराने त्याने तिच्यावर नजर ठेवली होती जेव्हा ती मुख्य घराकडे परत निघाली होती. कुतूहलाने कुत्रेसुद्धा तिच्यामागे धावले होते, तिला ओळखून घ्यायच्या हेतूने. त्यांना काही इजा करायची नव्हती हे त्याला माहीत होतं, पण त्याला हे माहीत नव्हतं की ती पळेल. त्याने मोठ्याने थांब म्हणून ओरडला होता, पण तिने ते ऐकलं नाही. कदाचित तिला काही ऐकूच आलं नसेल किंवा ती खूपच घाबरली असेल, देव जाणे. पण त्या कुत्र्यांना वाटलं ती त्यांच्याशी कॅच खेळते, जसं तो स्वतः खेळतो त्यांच्याशी. शिव्या घालाव्याशा वाटल्या होत्या त्याच्या कुत्र्यांनाही तिच्यामुळे, विशेषतः जेव्हा ती पडली होती. त्यांनी तिला ओरबाडलं नसतं, पण त्यांच्या वजनामुळे ती चिरडली गेली असती. ती खूपच नाजूक होती. सुदैवाने त्याच्या शिट्टीने काम झालं आणि मग त्याची आई निलिमा पुढे आली होती. तिने आर्यनला सांगायला हवं होतं की ती घरात पाहुणी आहे.
पण तो जरा जास्त काळजी घेत असता. त्याला कुठून माहिती असणार की कोणी नवीन आलंय. तो कालच रात्री बँगलोरवरून एका क्लायंटशी मीटिंग करून परत आला होता. आणि सगळ्यात वरताण, मॅडम बेशुद्ध पडल्या. त्यामुळे थोडा काळ त्यालाही काळजी वाटली होती. पण जेव्हा त्याला जाणवलं की ती शुद्धीवर येते तेव्हा त्याला हायसं वाटलं. आणि जेव्हा वाटलं की ती आता थोडा वेळ घरातच राहील तेव्हाच हजर पुन्हा भटकंती करत. तो तिच्या मागून थेट आला होता. कोणीतरी आपल्या मागे उभा आहे हेही कळू नये. किती भोळं असावं लागेल त्यासाठी. ती शेवटच्या क्षणापर्यंत ओळखलंच नव्हतं, जोपर्यंत त्याने मुद्दाम आवाज केला नव्हता. त्याने तिचा थरकाप पाहिला. तिला वाटलं होतं काय कुत्रेच येत आहेत परत, म्हणून त्याने ठरवलं की यावेळी स्वतःचा आवाज ऐकवून सांगावं की त्याच्याच मागे येणारा तो आहे, कुत्रे नव्हे, नाहीतर परत बेशुद्ध पडली असती. सकाळचा सीन परत अनुभवायचा आहे वाटतं, तो म्हणाला आणि स्वतःची उपस्थिती स्पष्ट केली. त्याला पाहिलं की तिला आधी थोडा ताण आला, पण मग ती थोडीशी शांत झाली. म्हणजे खरंच ती कुत्र्यांचीच अपेक्षा करत होती. मग ती वळली आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भावमुद्रा होती. ती फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. इतर वेळ असता तर एखाद्या सुंदर मुलीने स्वतःकडे टक लावून पाहणं त्याला मजेशीर वाटलं असतं, पण आता मात्र ते खूपच त्रासदायक वाटत होतं. हिने आयुष्यात कधी पुरुष पाहिलाच नव्हता का? ती अक्षरशः त्याला पाहत होती वरपासून खालपर्यंत. जर त्याने तिच्या नजरेतली भीती न ओळखली असती तर त्याला वाटलं असतं की तिचं हे वागणं फारच धीट आहे. शेवटी तिची नजर त्याच्या पायांकडे सरकली. तिने एक अदृश्य केस कानामागे सारला. ती एखाद्या घाबरलेल्या नवख्या टपोऱ्या फुलीसारखी वाटत होती, जी अनुभवाच्या अभावामुळे, अपरिपक्वतेमुळे कधीकधी अनपेक्षित वागते. माफ करा, ती हळूवारपणे म्हणाली. तिचा आवाज फारच सौम्य होता, जणू रेशमी स्पर्शासारखा, मऊ, कोमल. म्हणजे ती माफी मागायला आली होती. कशासाठी? त्याने अधीरपणे विचारलं. त्याला तिच्या भिंतीवर फुंकर घालायची, तिला शांत करायची अजिबात इच्छा नव्हती, पण तरीही ती इच्छा मनात उमटत होती आणि त्याचाच त्याला त्रास होत होता. ही कोण आहे त्याच्यासाठी? काहीच नाही. तरीही तिची अस्वस्थता दूर करून तिच्या जागी आत्मविश्वास भरावा असं वाटतंय त्याला. शेट, हे काय चाललंय? आणि त्याचा चेहरा उग्र बनला. आज सकाळी, ती घाबरलेली आवाजात म्हणाली, मला नाही माहीत होतं की घरात कुत्रे आहेत. मी काल रात्री दिवे जळलेले पाहिले होते, ती म्हणाली आणि त्याच्याकडे पाहिलं. तो भुवया उचलल्यावर तिने पुढे स्पष्ट केलं, माझं म्हणणं असं की घराचे दिवे. ती मागे वळून इशारा करत म्हणाली, पण मला हे माहीत नव्हतं की इथे कोण राहतं, ती म्हणाली आणि त्याच्या ओठांना थोडं उंचावल्याचं पाहिलं आणि अचानक तिला असं वाटलं की ती लाजली. त्याच्या डाव्या गालावर एक गुळगुळीत खाच होती.
ती काय करत होती, काय बोलत होती, दिव्यांचा त्याच्याशी काय संबंध होता? माझं म्हणणं असं की मला त्या रूममध्ये ठेवण्यात आलं, ती दुसऱ्या दिशेने इशारा करत म्हणाली. पण आर्यनने त्याकडे एकाही नजरेतून पाहिलं नाही. कदाचित त्याला कळालं होतं. तिने विचारलं, मला आज सकाळी सांगितलं की तुम्ही इथे राहता, पण मला नाही माहीत होतं की तुमच्याकडे कुत्रे आहेत, किंवा मी थोडी जास्त काळजी घेतली असती. ती एकाच श्वासात सगळं सांगून थांबली. आर्यनला त्याच्या डोक्यात हलवायचे होते, पण त्याने नाही केलं. तो तिला पाहत राहिला. त्याला माहीत होतं की तो तिला घाबरवतो आहे. कदाचित ती घाबरली आहे, पण त्याला फरक पडत नव्हता. त्याला कधीही पडला नव्हता. माफी स्वीकारली, त्याने कडकपणे म्हटले. आणखी काही? त्याने विचारलं. नाही, अविका म्हणाली. आता तिला माहीत नव्हतं की ती अजून काही सांगेल का किंवा शांत राहावी, पण तिने ठरवलं की ती कमीत कमी त्याला सांगेल की ती का पळाली. पहा, मला खरंच खूप माफ करा. मी तुमच्यासाठी किंवा तुमच्या आंटी आजीसाठी कोणतेही प्रॉब्लेम करू इच्छित नव्हते आणि मला माहीत आहे की मला पळायचं नाही होतं, पण. ती थांबली आणि तिच्या खालच्या ओठाला चावलं. आर्यन तिला कुतूहलाने पाहत होता. ती एक विचित्र मुलगी होती. ती काय बोलते यावर तिचं शंकित असणे हे तो सहज ओळखू शकत होता. आणि मग ती खालचा ओठ चावू लागली. जर असंच चाललं असतं तर ती नक्कीच हंबरडत फेकली असती किंवा परत बेशुद्ध पडली असती आणि त्याला हे दोन्हीही होऊ देणं शक्य नव्हतं. त्याची आई त्याला यावरून काही सांगायला सुटणार नव्हती आणि त्याला तिची भीती जाणवली, म्हणजे ती कुत्र्यांपासून घाबरली होती. काही नवीन नाही, अनेक लोक अशीच घाबरलेली असतात. पण मग ती वाक्य पूर्ण का करत नव्हती? तिच्या मनात असं होतं का की तो तिच्यावर हसणार होता? हे तर मरणाच्या भीतीनंतर सर्वात सामान्य भय असू शकतं. तुम्ही कुत्र्यांपासून घाबरता? त्याने तिच्या वाक्याला पूर्ण केलं. अविका आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिली. घाबरू नका, आर्यन म्हणाला. तुम्ही जास्त कठीण दिसत नाही, त्याने तिला सांगितलं आणि हे ऐकून ती अजूनच अस्वस्थ झाली. माफ करा, ती पुन्हा म्हणाली. मला ऐकायला काही दिक्कत नाही. मी तुम्हाला पहिल्या वेळेस ऐकलं होतं, त्याने रुखाईने म्हटलं. आता जर तुम्ही पूर्ण केलं असेल तर मी कामाला जाऊ इच्छितो. त्याने तिला नाकारलं आणि तिला बाजूला करत आत जाऊ लागला. अविका त्याच्याकडे पाहत तशीच वळली आणि चालू लागली, पण त्याच्या शब्दांनी तिला थांबायला भाग पाडलं. एक गोष्ट, त्याने म्हटलं, माझ्या परवानगीशिवाय इथे येणाऱ्यांना मी मनापासून आवडत नाही, तर पुढच्या वेळी इथे येणं टाळा, जोपर्यंत तुम्हाला त्यासाठी काही कारण लागत नाही, त्याने सांगितलं. अविका त्याला वळून जाताना पाहत राहिली. तो एक विचित्र माणूस होता, तसेच रूढ पण. पण ट्रन्सपासर? ती ठाकूरांच्या मालमत्तेत होती. ती कशी ट्रन्सपासर झाली? कदाचित त्याच्या खाजगी स्थान असावं. तिला तर फक्त माफी मागायची होती आणि असं दिसत होतं की तिने ती मागितली होती आणि त्याने ती स्वीकारली होती, जरी त्याने थोड्या कठोरपणे. पण हे असं नाही की ती इथे येण्याची सवय करणार होती. जे काही होतं, तिच्या या आर्यनशी पुन्हा भेट होऊ न देणं जास्त चांगलं. तो एक धोकादायक माणूस होता आणि त्यासाठी ती त्याच्यापासून लांब राहणंच चांगलं.
विशेषतः जेव्हा तिला आधीच माहीत होतं की धोका कुठे आहे. तिला सुरक्षितपणे जगायचं होतं. तिच्या आयुष्यात सुरक्षित जीवन घडवायचं होतं, जिथे कुणीही तिचं जग उलथवून टाकू शकणार नाही. त्यानंतर तिने वळून जवळपास धावत परत जाऊन घेतलं. आर्यन वीर सिंह ठाकूर हा संभाव्य धोका होता आणि तिने त्याला जितकं शक्य होईल तितकं टाळावं. फक्त गोष्टी जितक्या सांगायला सोपी होती तितकी करायला कठीण असतात. अविकाला ठाकूर कुटुंबातील नियम पाळणं सोपं वाटत होतं. ते फारसे कठीण नव्हतेच. वेळेवर असणं हा पहिला नियम, वेळेवर झोपणं दुसरा. काही वेळा परिस्थितीनुसार अपवाद असायचा. खूप आवाज न करणे, स्वच्छ आणि नीटनेटके राहणे, वस्तू त्यांच्या ठिकाणी ठेवणे आणि असेच काही छोटे छोटे नियम. पण अविकाला कठीण जात होतं ते म्हणजे या लोकांशी मोकळं होणं. मिहिका ही खूप मोकळी आणि उत्साही मुलगी होती आणि वयानेही जवळपास तिच्याच वयाची. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद.